प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
येवला नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025च्या अनुषंगाने काल दुपारी नगर परिषदेच्या सभागृहात प्रभाग आरक्षण सोडत कार्यक्रम प्रांत अधिकारी बाबासाहेब गाडवे यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. प्रभाग सोडत प्रक्रिया संपूर्णपणे पारदर्शक व शांततेत पार पडली. या प्रसंगी नगर परिषदेचे मुख्याधिकारी तुषार आहेर, नगर परिषद प्रशासनाचे अधिकारी उपमुख्याधिकारी चंद्रकांत भोये, आस्थापना प्रमुख बाळासाहेब पारधींसह सर्व विभाग प्रमुख हजर होते. सोडतीच्या चिठ्ठ्या स्वामी मुक्तानंद विद्यालय येथील विद्यार्थी प्रणव बाबूलाल अवनकार व कुमारी उत्कर्षा नवनाथ पोळ यांच्या हस्ते काढण्यात आल्या. प्रभागनिहाय आरक्षण निश्चित करण्यात येऊन निवडणूक प्रक्रियेला अधिकृत सुरुवात झाल्याचे वातावरण निर्माण झाले. मात्र काल प्रभागांची आरक्षण सोडत जाहीर झाली असली तरी इच्छुक उमेदवारांना मतदार याद्या न मिळाल्याने त्यांनी नाराजी जाहीर केली. विशेष म्हणजे या आरक्षण सोडतेकडे बहुतेक पक्षाचे पदाधिकारी, माजी नगरसेवक यांनी पाठ फिरवल्याचे दिसून आले. 4 वर्षानंतर होणारी नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी इच्छुक उमेदवार वगळता खुर्च्या रिकाम्या दिसत होत्या. न्यूज लोकतंत्र 18साठी अयुब शाह, येवला.
राज्य महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोग यांच्याकडील आदेशानुसार आज येवला नगरपालिकेतील 13 प्रभागामधील आरक्षण सोडत व त्याचबरोबर महिलांकरता आरक्षित असलेल्या प्रभागांची सुद्धा सोडत या ठिकाणी काढण्यात आलेली आहे. या प्रक्रियेमध्ये ऑनलाईन पद्धतीने तसेच ऑफलाईन पद्धतीने, म्हणजे नागरिकांसाठी बोर्ड तयार करून त्यावर सुद्धा आरक्षण झालेले प्रभाग व त्या प्रभागासाठी असलेली लोकसंख्या याची टक्केवारी दर्शवण्यात आली होती. अशा प्रकारे येवला नगरपालिकेतील एकूण 13 प्रभागातील 50% जागा म्हणजे 13 जागा महिलांसाठी आरक्षित करण्यात आलेल्या आहेत. त्याचबरोबर अनुसूचित जाती प्रवर्गासाठी 2 जागा, अनुसूचित जमातीसाठी 1 जागा, नाममात्रसाठी 7 जागा याप्रमाणे आरक्षित केलेल्या आहेत आणि उरलेल्या जागा अनारक्षित आहेत. प्रत्येक प्रभागात एक जागा महिलांकरता राखीव करण्यात आलेली आहे.